स्वप्नात काय बघावे, शुभ किंवा अशुभ? एक. स्वप्नात जर साप दिसला तर धनलाभ होतो. दोन. स्वप्नात जर नदी दिसली तर सौभाग्य वाढते. तीन. स्वप्नात जर नाच गाणे दिसले तर अशुभ बातमी मिळेल. चार. स्वप्नात जर नीलगाय दिसली तर भौतिक सुख प्राप्त होते. पाच. स्वप्नात जर मुंगस दिसले तर शत्रूपासून मुक्ती मिळते. सहा. स्वप्नात जर फेटा दिसला तर मान सन्मान मिळेल. सात. स्वप्नात पूजा होताना बघणे काही योजनांचा लाभ मिळू शकतो. आठ. स्वप्नात गाईचे वासरू बघितल्याने चांगली घटना घडते. नऊ. स्वप्नात स्वतःच्या बहिणीला बघणे आपल्या नातेवाईकांमध्ये प्रेम वाढेल. दहा. स्वप्नात बेलपत्र बघणे आपल्या घरामध्ये वाढ होईल. अकरा. स्वप्नात भावाला बघणे आपल्या मित्रपरिवारामध्ये वाढ होईल. बारा. स्वप्नात भीक मागताना बघणे धनहानी होईल. तेरा. स्वप्नात स्वतःचा मृत्यू बघणे भयंकर रोगापासून मुक्तता होईल. चौदा. स्वप्नात रुद्राक्ष बघितल्याने चांगली बातमी मिळेल. पंधरा. स्वप्नात पैसा बघितल्याने धनलाभ होईल. सोळा. स्वप्नात पत्नीला बघितल्याने दाम्पत्यामध्ये प्रेम वाढेल. सतरा. स्वप्नात स्वास्तिक बघितल्याने धनलाभ होतो. अठरा. स्वप्नात हातकडी बघितल्याने भविष्यात भारी संकट येऊ शकते. एकोणीस. स्वप्नात देवी सरस्वतीचे दर्शन झाल्याने बुद्धी वाढते. वीस. स्वप्नात कबूतर दिसल्याने रोगापासून मुक्तता होते. एकवीस. स्वप्नात कोकिळा दिसल्याने चांगले आरोग्य प्राप्त होते.